सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? तुम्हाला मी आधी आमच्या पालघरचं मच्छी बाजार दाखवलेलाच आहे, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या पालघरचं नवीन मच्छी मार्केट दाखवते. हे बघा. आता तुम्ही म्हणतील की अरे आता श्रावण चालू आहे, श्रावणामध्ये कोणी मच्छी खातं का? पण काय आहे ना, आम्ही खातो. खरं तर श्रावणामध्ये मच्छी एकदम सुपर फ्रेश मिळते, लुसलुशीत बोंबील आणि असे ताजे ताजे मासे असतात ना की तुम्हाला काय सांगू. आणि श्रावणामध्ये मी तुम्हाला सांगते मच्छीचे भाव जे असतात ना तेही कमी असतात. म्हणजे एरवी जी शंभर रुपयाला वाटा असतो, दोनशे रुपयाला वाटा असतो ना बोंबलाचा, तो श्रावणामध्ये पन्नास रुपये वाटा होतो बोंबलाचा. बरोबर, कारण एरवी दोनशे रुपये असतो तो श्रावणामध्ये पन्नास रुपये होऊन जातो. बघा हे आहे पापलेट हलवा आहे ना हा? पापलेट नेंबूड
नाही, लेंबूड आहेत ते खापरे आहे. जी मराठी याच्यावरती काय नाही ना, जी मराठी याच्यावरती काही आहे नाही ना.
हा नाही, हे आपलं crazy foodie, crazy foody Ranjita, आपल्या वडराईची दाखवलेली मच्छी बाजार. ही आहे मुशी. मुशी म्हटल्यानंतर ना खूप या मच्छीला वास असतो, पण खाण्यासाठी आणि तब्येतीसाठी पण तेवढीच चांगली असते. सगळ्यात जास्तीत जास्त म्हणजे कमरेसाठी. ताई मुशी कधी खाता तो?
मुशी ऑपरेशन होतात तेव्हा खातात ना, डिलिव्हरी होते तेव्हा खातात.
कारण की ती कमरेसाठी जास्त चांगली असते ना.
कमरेसाठी.
तर ही आहे ती मुशी. मुशीचं कालवण पण खूप छान लागतं आणि मुशी फ्राय पण खूप छान असते, पण मुशी साफ करणं कठीण असतं. तर तुम्ही जर कधी बाजारामध्ये गेलात आणि जर तुम्हाला मुशी घ्यायची असेल तर प्रयत्न करा ज्या ताई विकायला असतात ना त्यांच्याकडनं साफ करून घेत जा, म्हणजे ते सहज शक्य होतं मुशी बनवणं आणि सोपं जातं अगदी. मुशी कशी साफ करायची आणि ती बनवायची कशी याचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देते, तुम्ही नक्की पहा, आवडेल तुम्हाला. मुशीला एक विशिष्ट असं म्हणजे एक वास असतो, त्याच्यामुळे बरेच लोक मुशी खात नाही, पण मुशीला चवही तेवढीच असते. आणि हे राजूभाऊ भेटलेले आहेत, हे आमच्या सोसायटीमध्ये राहतात.
हाय.
आज तुम्ही पण मच्छी का?
मच्छी मी घ्यायला येतोच रोज. रोज नाही, बुधवार, शुक्रवार, रविवार, रविवार तीन दिवस.
हा, बुधवार शुक्रवार आणि रविवार येतात का?
रविवार. हो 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 हो.
काय घेतलं?
आता बोंबील घेतलं सकाळी, पॉपलेट होते आणि दाताळ घेतलेली होती. आता रश्श्यासाठी बोंबील घेऊन चाललो आहे.
अच्छा, सुपर फ्रेश
खूप छान आहेत, खूप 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 छान आहे मच्छी, वडराईवाले आहेत.
सगळा वटरीवाला ना.
<laughs> ठीक, चला बाय.
हा भाऊ चला बाय.
चालेल, चला.
<laughs>
दाखव.
ही कोणती मच्छी? ए आपण गेलो होतो पाखट.
पा पाखट पाखट.
हा, आणि हे बघा, हे आहे पाखट. जर तुम्हाला याच्यापेक्षाही मोठं पाखट बघायचं असेल ना तर मी जेव्हा गेली होती वडराईला ना तेव्हा एवढं मोठं पाखट होतं, जवळजवळ दहा पंधरा किलोचं होतं ते. ते मी हातात पकडलं होतं. तुम्ही व्हिडिओ पाहतो, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते, तुम्हाला पाहायला नक्की आवडेल जर तुम्ही असे फिश प्रेमी असतील तर. तर हे आहे ते पाखट. हे तर बऱ्यापैकी लहान आहे. हा बघा कलरफुल दिसतंय.
घे ना आता, घे ना.
देऊ हातात
घ्या, सांभाळून घ्या, इथे काटा आहे.
काढू नको.
काटा असंच येते. आणि ह्याच्यापेक्षाही चार पट होतं ते पाखड.
उलटा फिरव, दाखव.
धर धर, घे घे.
ओ ताई,
आणि हा आमचा व्हेज आहे, व्हेज वाला.
दे ना, घाबरतो काय? ताई कितीला हे?
पाचशे.
पाचशे. पाचशे रुपये फक्त. चल घेऊन.
हे अख्खं पाचशे रुपयाला आहे. हा ले अलग से इसका पूछ ले. सुरमई ना.
हा
ताई बोंबील घेऊन जा, पन्नास रुपये वाटा.
आणि या आहेत आमच्या शोभाताई, ज्यांना तुम्ही नेहमीच पाहत असतात मच्छी घेत असताना. मी म्हणजे त्यांच्याकडनं मच्छी घेत असते असं. ताई ही कोणती आहे हो एवढी चांदीसारखी चमकणारी?
वागत्या.
वाकट्या. ह्या सुक्या पण असतात ना?
हा हा.
हा, मी सुक्याच पाहिल्या होत्या. या आहेत वाकट्या, किती भारी चमकतात बघा ना, याची चमक काय आहे. आणि बोंबलाचा कसा वाटा?
पन्नास.
पन्नास रुपये वाटा. बघा, बोलली ना मी तुम्हाला, एरवी तुम्ही आलात ना तर दीडशे ते दोनशे रुपये वाटा असतो आणि आता श्रावणामध्ये तोच वाटा पन्नास रुपये आहे. आणि एकदम फ्रेश असतात बोंबील, तर असे लुसलुशीत असतात ना. तुमच्यापैकी बरेच जण जेव्हा बोंबील बनवतात ना, त्या बऱ्याच लोकांना आवडत नाही बोंबील, म्हणतात किती मऊ मऊ आहे ती मच्छी, त्याच्यामुळे मजा नाही येत खायला. तर बोंबील बनवण्याची पद्धतही असते आणि कुणाला मऊच आवडतात तर कुणाला ते असे क्रिस्पी आवडतात. जर तुम्हाला ते बोंबील क्रिस्पी कसे बनवायचे हे पाहायचं असेल ना, तर मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देते त्या व्हिडिओची, तुम्ही नक्की पहा, मजा येईल. तुम्ही तसेच्या तसे बोंबील बनवा, सुपर क्रिस्पी बोंबील तयार होतात. आणि कोळंबीचा वाटा कसा आहे ताई?
कोलबी शंभर.
शंभर रुपये वाटा. आणि तो पापलेटचा छोटा छोटा ते पण शंभर रुपये.
शंभर.
बोंबील जे असतात ना ते फ्राय करण्यासाठी वेगळ्या पद्धतीने कापले जातात आणि बोंबलाचा रस्सा बनवण्यासाठी हे वेगळ्या पद्धतीने कापले जातात. तसंच अगदी पापलेटचं सुद्धा असतं. हे कोणती मच्छी आहे?
हलवा आहे तो.
हलवा. आणि दाताळ.
ही दाताळ आहे.
सुरमई संपली वाटतं.
सुरमई संपली दिली. ही लहान सुरमई आहे.
पण दाताळच आहे.
ही दाताळ.
कसे दिले हलवा हे दोन?
हे ते साडेतीनशे रुपये जोड आहे, पण तीनशेला देते.
हा तीनशेला हो. ओके. तर जे छोटी पापलेट असतात ना याला म्हणतात काळवट, कारण की ती एवढूशीच असतात, त्याच्यामध्ये एवढंसंच मांस असतं. खरी पापलेट ना ॲटलिस्ट एवढ्या हाताच्या साईजची जी असतात ना ती खायला खूप चविष्ट लागतात. काळवटामध्ये एवढी काय मजा नसते. आणि एकदम मोठं पापलेट असतात ना त्याच्यामध्ये पण मजा नसते. जे मीडियम मध्यम आकाराचे पापलेट असतात ना ते खाण्यामध्ये जास्त चविष्ट लागतात.
बेबी पापलेट.
हा बेबी पापलेट, हे बेबी पापलेट नाही मजा येते.
आणि याच्या बाजूलाच भाजीपाला पण आहे, तर आईने आमच्या कोथिंबीर सांगितले, ती घेऊन जाते.
हा धनियाची फोटो आहे. हा कोथमीर आलेला आहे, येईल गावठी आहे कोथमीर.
द्या गावठी कोथिंबीर द्या बरं,
आपल्या इकडची.
कितीचे तू?
वीस रुपयाची द्या. आहे का?
तीसची द्या, तीसची.
तीसची द्या. मच्छी म्हटलं की हिरवं वाटण आलं, जे आम्ही तरी हिरवं वाटणाशिवाय मच्छी बनवत नाही. आणि हिरवं वाटण्यासाठी जे आपल्याला कोथिंबीर, आलं, लसूण, अद्रक लागतं ते बाजूलाच मिळतंय की हो. हा, ह्यांच्याकडे लसूण नाहीये पण कोथिंबीर, आलं आणि मिरची हे नक्कीच आहे. टोमॅटो पण आहे.
सगळी आहे, टमाटर आहे, पापडी आहे, रताळू आहे, मटर आहे, कांदा बटाटा आहे, काय पाहिजे?
आईंनी सांगितलेलं की येताना कोथिंबीर घेऊन ये. मी कोथिंबीर आणि मला बाजूलाच माझं आवडतं फळ म्हणजे सीताफळ दिसलंय, तर ते आता घेते.
सगळी आहे मॅडम.
कसे दिले सीताफळ?
साठ रुपये किलो.
द्या बरं.
आपल्या नाशिकचे आहे, पिकलेले सीताफळ आणि गोड आहे.
गोड आहेत ना? गोड आहेत ते द्या. एक एक किलोचे दोन घेते, एक पडघ्याला घेऊन जाईन आईंसाठी आणि एक किलोचे बोईसरला घेऊन जाईन अवनी, ओवी, अस्मीसाठी. त्याच्या जोडीला मी आणि माझी बहीण पण खाईन, कारण की ओवीची आजी तर खात नाही गोड, तिला फळं आवडतच नाही. पडघ्याला तर आहेतच, प्रतीकला आवडतात, कल्याणीलाही आवडतात, आईला पण खूप आवडतात सीताफळं. दोन्ही एक एक किलोचे वेगवेगळे द्या. हा,
हा, वेगवेगळे करतो.
ते नाही आवडत मला.
सांगा.
ओवीचे बाबा बोलतात बेबी सफरचंद, पण मला आवडत नाही सफरचंद. खायला पाहिजेत पण लहान मुलांनी खायचे, मोठ्यांनीही खायचे. असं म्हणतात की जो रोज एक ऍपल खातो ना त्यांना डॉक्टरची गरज नाही लागत. ही गोष्ट खरी आहे, पण मला नाही आवडत. ओवी जेव्हा होणार होती ना तेव्हा मी एवढे ऍपल खाल्ले, एवढे ऍपल खाल्ले ना, रोज दोन ऍपल खावे लागायचे. आणि रोहन मला सकाळ संध्याकाळ कंपल्सरी खायला लावायचा. आणि त्याच्यामुळे आता असं झालं की मी ऍपल बघितलं ना की मला लई कसं तरी होते बघा, कधीच ऍपल खात नाही.
घे का?
नाही,
हे बघा, आठ पीस चढलंय एक किलो मध्ये.
हा एकदम दाबलेले नाही आहेत ना,
एकदम दाबलेले नाही, एकदम पिकलेले पण नाही.
नाही तर कळलं का आजच संपवावे लागतील सगळे.
आज उद्यापर्यंत खाऊ शकतात आपण.
मग मच्छी
ते एवढे एवढा
छान आहे आणि घर
घ्यायला आलाय.
कंटिन्यू व्हिडिओ बघत असते की मला टीव्हीवर काय बघत असतं ते पण नाही दाखवत, त्यांचेच व्हिडिओ लावत असते कधी पण.
चालू आहे. ओवी कशी आहे?
मस्त मस्त मजेत. आई पण बऱ्या आहेत.
तुमचं घराचं काम झालं, फ्लॅटचं काम?
नाही अजून चालू आहे, वेळ लागणार आहे सांगितला, एखाद दीड महिना जाईल अजून, तुम्हाला कळेलच.
हो, कळेल, ते कळतच असतं, आम्ही बघतच असतो.
चला बाकी मजेत ना, काळजी घ्या. Thank you. आता मी जाते आणि सुरमई घेते, मोठी अशी सुरमई घ्यायची आज. आज इच्छा झाली सुरमई खायची. सुरमई मस्त सुरमई फ्राय, नाही तर सुरमईचा रस्सा. खूप दिवस झाले सुरमई नाही खाल्ली आहे. फूड हट पण तिकडे चालू केले ते बघ. ताई ही कोणती मच्छी?
हा करकरा.
करकरा. आणि हा हलवे, हे काळवट, खाजरी, ही टोळ मच्छी कशी दिसते ती, चोच किती लांब आहे तिची, बगळ्यासारखी.
हा, हे हलवे पापलेट, ही खाजरी, ही बाई टोळ मच्छी. हा, हिरव्या काट्यावाली.
आणि हे पापलेट सारखे दिसतात ना, एखाद्या फसवेल पण एखाद्याला पापलेट बनवून.
लेंबूड. नाही, त्याच्यापेक्षा चव लागतात पापलेटपेक्षा.
काय म्हणतात?
हो.
हा का, आम्हाला पापलेटच आवडतात.
हम्म, खापरी पण सांगतात त्याला.
कापरी पापलेट ना?
हो, खापरी हा, एकदम मस्त लागतात.
आणि ही कोणती ह्याची डॅमची कोळंबी, मोठी मोठी आहेत पण एवढी काय चविष्ट असते ही.
हा, डॅमची कोंबडी.
आपली समुद्राची जेवढी चविष्ट असते ना कोळंबी, तेवढी डॅमची चविष्ट नाही लागत. हा, ज्यांना कोळंबी खायचीच इच्छाच आहे ना त्यांनी खावी, पण ज्यांना अशी चवीने कोळंबी खायची इच्छा आहे ना त्यांनी समुद्राचीच कोळंबी खावी, नाहीतर मग खाडीची. हा, छोटी जरी असली ना तरीही चविष्ट लागते ती.
चविष्ट ती.
आणि ताई सुरमई
सुरमई आहे ना, काढून दे.
कशी दिली सुरमई ताई?
ही पाचशे रुपये,
पाचशे रुपये. किती किलोची असेल ही ताई?
एक किलो तीनशे ग्रॅम.
एक किलो तीनशे ग्रॅम. ही बघा सुरमई आहे, ही आहे एक किलो तीनशे ग्रॅमची. तर आता माझा विचार चाललाय आज घरी सुरमई घेऊन जावी, एक अख्खी अशी मस्त भारी चमकते बघ. खातो का?
अवार्ड मिल रहा है ऐसे ले रहा हूँ.
अवॉर्ड मिल रहा है, अवॉर्ड. मी तुम्हाला इकडचा ऍड्रेस सांगते, पालघर वेस्ट चार रस्ता, केळवा माहीम रोड आणि रिलायन्स मार्टच्या समोर. त्याच्या बाजूला फूड हट पण आहे, गेलं पाहिजे एक दिवस. जाऊ एक दिवस तिथं पण जाऊ. पण आता सध्या तुम्हाला मी मच्छी बाजाराचा ऍड्रेस सांगितलेला आहे बरं का. मच्छी झाली आहे घेऊन.
आपण पुढच्या वेळेला टोळ घेऊया. हे बघा ही टोळ मावशी याच्या आधी दहा वेळा दिसल्यात व्हिडिओ मध्ये.
हो
मागे ओवी पण घ्यायला आलेल ना तेव्हा पण दिसल्यात.
हो,
आणि ही बघा, ही जी एवढी मोठी वाली मच्छी आहे ना, हिचं नाव आहे खाजरी. ताई कशी किलो दिली ही?
खजरी. हा, ही आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. हे डोक्या वाटा खाजरीचा.
हो, त्याचं डोकं आहे.
आणि ही टोळ, पुढच्या वेळेस आपण टोळ दाखवूया. किती फुटाची असेल ही? तीन फुटाची असेल ना?
साडेतीन फूट असेल.
तीन साडेतीन फुटाची आहे ही. कशी दिली टोळ?
ही ही सहाशेला देणार आणि ती पाचशेला देणार.
अच्छा, ही सहाशेला, ही पाचशेला. काय फरक आहे? दोघं तर सेमच दिसतायत.
नाही, थोडी छोटी आहे ती.
ही जाडी आहे वाटतं, ही थोडी जाड आहे आणि ती छोटी आहे.
अहो, ही जाड आहे, ती थोडी छोटी आहे.
हा, चला पुढच्या वेळेस आपण टोळ घेऊ मग.
पातळ आहे थोडी.
किती किलो असेल ही? दोन किलो असेल?
ही साडेतीन.
तीन साडेतीन किलो आहे. तीन साडेतीन किलोची आहे ही टोळ. हे बघा खेकडे आहे तिथे बांधून ठेवलं त्यांना, तर तोंड बिल यांचं.
हा लागला चालायला. हा तो पळतो, ताजेच आहेत आणि. तर हे कसे दिले खेकडे?
पाचशे रुपये झाले.
पाचशे रुपयाला हे पूर्ण. किती आहे त्याच्यात पीस?
काय माहित नाही, मोजले नाही झाले.
रोज आणतात तुम्ही खेकडे?
नाही, कधीतरी चालतात, कधीतरी भेटतात, कधीतरी
अरे हा ना, न्यायचे होते पण आज आता उद्या सोमवार मंगळवार आहे ना परत.
राहतील भाऊ.
राहतील ते. ते आता झालं
मी बुधवारी येईन, बुधवारी असले तर घेऊन जाईन मग. हे समुद्राचे कुठले, खाडीचे का?
खाडीचे ते.
खाडीचे ना, भरलेले आहेत.
पकडू का असं?
हो, भरलेले.
भरलेले आता भाऊ.
सांभाळा. काय नाही,
काय ना
ए निघाला बाहेर. नको बाहेर राहू, एखादा चावला तुला तर जायचं जीव. एखादी अशी नांगी मारली ना तर रात्रभर मला हात घेऊन बसावं लागेल. जाम जोरात चावतात ते. ती टेक्निक असते पकडण्याची, बरोबर है ना, त्यांनाच कळतं. कसे पापलेट एकदम चमकतात बघा ना किती ते. मेकअपच करून आणलाय तसं वाटतंय, तेवढे चमकताय ते पापलेट पण. ताजे आहेत. हा कसे दिले हे?
चारशेला वाटा हा, तीनशेला वाटा.
ह्याच्यात किती पीस आहे?
त्याच्या सात आहे, त्याचे सहा आहे.
ताई हा कसा दिला?
सहाशे.
सहाशे रुपये जोडी. मगाशी बोलल्या ना ताई, बघा हा सहाशे रुपये. असे दोन पीस येतात सहाशे रुपयाला. माझ्या हातात पैसे तसेच आहेत. सहाशे रुपये जोडी हलव्याची.
पुढच्या वेळेला नेऊया.
पुढच्या वेळेस टोळ आणि हलवा. नाही, एकदा टोळ घेऊन जाऊ मग हलवा घेऊन जाऊ. ताई ही कोणती मच्छी आहे? ही कोणती मच्छी आहे?
खरवट आहे.
काय काय?
खरवट खरवट.
खरवट.
खरवट
हा, नामची बी नाही आहे.
हे काय? खरावट, खरवट, खरवट, वरा.
म्हणजे वरा.
खरवट म्हणजे वरा. ही काय वेगळीच दिसते. म्हणजे आपण हलवा बघितला ना त्याच्या तशीच आहे थोडीशी, आणि वरती असे ब्लॅक कलरचे असे डॉट डॉट आहे. ही कसं दिलं खरवट? तीनशे रुपयाला एक पीस. हा तीनशे रुपये पीस आहे. ती मोठी आहे बघा आमच्या पालघरला मच्छी, मोठी मोठी आहे चांगली. आणि तरी हे तर आता नवीन चालू झालेलं मार्केट आहे. मेन मार्केटला गेलो नाही, मेन मार्केटला तर अजून मोठी मोठी मच्छी असते. माझ्या उंची एवढी मच्छी असते की माझी तर पाच आठ आहे, सहा फुटाची पाच फुटाची असे मोठे मोठे मच्छी असतात. तेवढी आपण हातात पण नाही धरता येणार, एवढी वजनदार असते मस्त.
जाऊया पुढच्या वेळेला.
जाऊ आपण सातपाटीला गेलो ना का दाखवू. हा बघा, हा पन्नास रुपये वाटा आहे बोंबलाचा. आणि हे शंभर रुपये, दोनशे रुपयाला, हे शंभर रुपयाला.
दोनशे रुपये हे शंभर.
आणि मांदळी
वीस वीसला पन्नास.
वीस, पन्नास, दोनशे, शंभर.
पापलेट काळवटा दोन.
पापलेट दोन, काळवटा दोनशे. ही समुद्राची कोळंबी जास्त चविष्ट असते. आणि ही छोटी मुशी ही बघा, ही पन्नास रुपयाला, मुशीची पिल्ल एवढीशी.
मुशीची पिल्ल, मुशीची पिल्ल आहेत ती.
चला ए आता काय करायचं, भूक लागली का?
हो.
चला मी तुम्हाला एका ठिकाणी वडापाव खायला नेते. चविष्ट असतो वडापाव आणि असं घरगुती असतो एकदम. चल जाऊ, चल.
गाडी
गाडी तिकडे
अरे चालत जाऊ, चालत, जवळच
गाडी नको आपल्याला,
जवळ आहे का?
आहे, दोन मिनिटाचं अंतर आहे.
चला चालत जाऊया.
वडापाव की मंचुरियन? हा
Shame to shame, shame to shame.
Manchurian बोल.
काय खायला काय खायला आली आहे?
बोल ना.
वडापाव, मंचुरियन.
मंचुरियन.
अरे वा, तुला खूप आवडतं वाटतं मंचुरियन.
ती सगळे व्हिडिओ बघते एकूण एक.
हा का?
हम्म. हा, हो, हिची मम्मी.
ओवीचे व्हिडिओ बघते, ओवीचे. ओवी घरी आहे, आजीकडे. ओवी आजीकडे ठेवून आली. ती मला वडापाव नाही खाऊन देत ना. <laughs> ताई, चार वडापाव, एक प्लेट मंचुरियन भजी आणि एक प्लेट आपली मेथी भजी.
मिरची भजी थोडासा खाओ.
हम मिर्ची नहीं खाता है, हमको पसंद नहीं है. आप खाओगे तो हम लेते हैं. बोलो, आप खाओगे? ठीक है, मग एक प्लेट मिरची भजी पण. हम ज्यादा तीखा नहीं खाता. वैसे मिरची भजी इकडची जास्त तिखट नसते, पण मला मिरचीच नाही आवडत ना हो असं. हा, पण ओवीचे बाबा असतील तर घेईन. भरलेली मिरची खूप छान लागते खायला, पण आज मिरची भजी पण खाऊया. म्हणजे मी फक्त चव करणार, खाणार नाही. हे बघा किती खायचंय. आता हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला फेसबुकवरती जा, क्रेझी फूडीचं जे आपलं पेज आहे त्याला फॉलो करा, म्हणजे तिथेच तुम्हाला पाहायला मिळेल. आता आम्ही पटापटा संपवतो. याचा जो रिव्ह्यू आहे तो तुम्हाला फेसबुकच्या आपल्या पेजवरती पाहायला मिळेल. भूक लगी भूक लगी दो रोकी भूक लगी मुर्गी की बाग हमें कोयल की कुक लगी. मुर्गी की बाग नाही आहे इथे, ते वडा आहे. कळालं? स्पेशल वडा आमच्या पालघरचा. हा बघा, हा आहे स्पेशल गरम गरम वडा आणि ही आहे स्पेशल मिरची भाजी सुपर क्रिस्पी अशी, आणि ही आहे मेथी भाजी आणि हे आहे मंचुरियन. तर सुरुवात कुठून करू मंडळी? मला असं वाटतंय ना आधी वड्यापासून सुरुवात करते. तसं तर वडापाव सगळेच खातात, पण मला वडा जास्त आवडतो नुसता खाण्यासाठी. मी नुसता वडाच खाते बघा.
Thank you.
नाव काय म्हणाला तुमचं?
माझं नाव रिया, हिचं नाव अक्षरा.
अक्षर आणि रिया. अरे वा, चला बाय.
चला बाय.
मग कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ मच्छी मार्केटचा? कमेंट करून मला नक्की कळवा, कारण की तुमच्या कमेंट वाचायला आम्हाला खूप जास्त आवडतं. आणि तुम्हाला माहिती का, तुमच्या कमेंट ज्या आहेत ना, आई पण आवर्जून वाचतात, मीही वाचते. मला वेळ नसला ना, ती घाईमध्ये मी असले तरीही मी व्हिडिओच्या प्रत्येक कमेंट ह्या वाचतच असते. ओवीचे बाबाही वाचतात, ओवीला तर येत नाही वाचता <laughs> म्हणून काय प्रश्नच येत नाही. प्रतीक वाचतो, कल्याणी वाचतो, आम्ही सगळेजण आवर्जून प्रत्येक कमेंट वाचतो, कारण की आम्हाला तुमचा बहुमूल्य वेळ काढून जी कमेंट करतात, काही जण तर छोटीशी करतात, काही जण मोठी करतात, काही जण पहिला येण्यासाठी त्यांचा अट्टाहास असतो की पहिली कमेंट ही आमचीच असली पाहिजे. आणि म्हणजे मॅक्झिमम पहिली येते ती म्हणजे आर्या चव्हाण. तुझा म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणजे तू एवढा अभ्यास करून ती कधी कधी बोलते की ताई आज माझा क्लास होता ना म्हणून मला उशीर झाला, पण ती न चुकता पहिली कमेंट ही करतेच. आर्या, तुझा ऍड्रेस आणि तुझा कॉन्टॅक्ट डिटेल्स हे आम्हाला मेल कर आठवणीने, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. आमची मेल I D आहे crazy foody traveller at Gmail dot com. आणि जर तरी तुला कळाली नसेल, स्क्रीनवरती तुला दिसत आहे त्या आय डीवरती तू मेल करायला विसरू नकोस. हा, आणि हां, एक छोटीशी लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ आवडतो ना, एवढे छान छान तुम्ही कमेंट करता, तुम्हाला खूप छान फील होता, मग एक लाईक पण करा ना. आता आम्ही घरी जाणार आहोत आणि घरी गेल्यानंतर आज आम्ही सुरमई घेतलेली आहे, त्याची आम्ही कोणती रेसिपी बनवणार आहोत आणि आम्ही काय काय मजा करणार आहोत हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला नक्की मिळेल. मग असेच व्हिडिओ पाहत राहा, मजा करत राहा आणि always keep smiling and bye bye. उद्या भेटू, उद्या उद्या सकाळी नऊ वाजता. यानंतर काय घडले ते उद्या सकाळी नऊ वाजता पाहायला विसरू नका.
अगो बाई, सगळ्यात जास्त आवडतं.
चला आता जेवण बनवायला घ्यायचंय पटापट. चला आधी किचन मध्ये मी हात पाय धुते, पाय नाही धुतले अजून.
काय चाललं रे बोकाने काय केलं?
सुरमई. हम्म, लिंबू हे माझी सोनू घे, हे माझी सोनू, माझी बाई आहे.
बायको आल्यावर बायको दुसरी, पहिला पहिला घास खायच्या आधी
खा.
खा, पण आवाज बंद कर. बरोबर आहे?
शांत बस, डिस्टर्ब करू नको.
शांत बस.